बनावट ॲपवर गेलेले इंजिनियरचे एक्केचाळीस लाख रुपये सोलापूर ग्रामीण सायबर सेलने परत मिळवून दिले.
मोतीलाल ओसवाल इन्व्हेस्ट क्लबच्या नावानं बनावट ॲप तयार करून सोलापुरातील एका इंजिनियरला बेचाळीस लाख दहा हजार रुपयाला फसवण्यात आलं होतं. मात्र सोलापूरच्या ग्रामीण सायबर पोलिसांनी कौशल्यपूर्ण पद्धतीनं विविध अकाउंट फ्रीज करून एक्केचाळीस लाख दहा हजार रुपये परत मिळवून दिले. दरम्यान सोलापुरातील दक्षिण तालुक्यातील इंजिनियर शिवराज कालदे यांचा फर्निचरचा व्यवसाय आहे. त्यांना इंस्टाग्रामवरून शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवणूक करून काही दिवसातच दुप्पट करण्याचं आश्वासन देण्यात आलं होतं. मोतीलाल ओसवाल इन्व्हेस्ट क्लब या नावानं शेअर मार्केटमध्ये काम करणारे काही ॲप्स आहेत. त्यामुळं शिवराज कालदे यांनी यावर विश्वास ठेवून बनावट व्हॉट्सअप ॲप ग्रुप जॉईन केला होता. ग्रुपवर शेअर मार्केटची चर्चा केली जात होती, त्यानुसार सदस्यांना गुंतवणूक करण्यास सांगितलं जात होतं. शिवराज कालदे यांनी अशाच पद्धतीनं दिनांक आठ सप्टेंबर दोन हजार चोवीस ते एकवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस दरम्यान एकूण बेचाळीस लाख दहा हजार रुपयांची गुंतवणूक केली होती. गुंतवणुकीपोटी त्यांना सव्वा दोन कोटी मिळाल्याचा बनावट आकडा ॲपवर दाखवण्यात येत होता. पैसे काढण्यासाठी ते बँकेत गेले असता हा सर्व बनावट प्रकार असल्याचं त्यांच्या लक्षात आलं. पोलिसांनी तांत्रिक तपास करून कौशल्य वापरत गुंतवलेल्या पैशांपैकी एक्केचाळीस लाख दहा हजार रुपये परत मिळवून दिले आहेत. याबाबतची अधिक माहिती पोलीस निरीक्षक विकास दिंडोरे तसंच पोलीस उपनिरीक्षक रोहित पवार यांनी दिली आहे.
ह्याच्यामध्ये जो तक्रारदार आहे त्यांनी इनिशियल स्टेजवर N C C R P पोर्टलवर पण ही तक्रार दाखल केलेली होती. त्या तक्रार केलेल्या तक्रारीच्या अनुषंगाने N C C R P पोर्टलद्वारे पण ॲटोमॅटिक ज्या खात्यामध्ये यांनी गु पैसे वर्ग करण्यात आलेले आहेत ते काही खाती बंद करण्यात आलेली होती. ते N C C R P ही अतिशय चांगली अशी पोर्टल आहे. त्याच्याद्वारे आपण जे काही ट्रान्झॅक्शन करतो, फ्रॉड्युलंट ट्रान्झॅक्शन झाले असतील तर ते समोरचे अकाउंट बंद करण्यात येतात. तर त्या सुविधेचाही वापर तक्रारकर्त्याने सायबरच्या मार्गदर्शनाखाली केलेला होता.